जांभरुण बुद्रुक येथे वजनी कबड्डी स्पर्धेचा भव्य शुभारंभ भास्करराव बेंगाळ साहेबांच्या हस्ते उद्घाटन. जांभरुण बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित वजनी कबड्डी स्पर्धेचा जल्लोषात शुभारंभ शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान झालाय. एक गाव एक संघ या संकल्पनेतून 52 व 55 किलो वजन गटातील रोमांचक सामने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मैदानावर खेळवण्यात आले. या भव्य स्पर्धेचे उद्घाटन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे कोळसा संस्थेचे अध्यक्ष आणि भानखेडा सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांच्या शुभहस्ते उत्साहात पार पडले. यावेळी बेंगाळ साहेब म्हणाले, युवकांनी क्रीडा क्षेत्रात पुढे यावे. खेळामुळे शिस्त, ताकद आणि सकारात्मकता वाढते. उद्घाटनाप्रसंगी गावातील मान्यवर, समाजसेवक, युवक आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दणदणीत रेड, जबरदस्त डिफेन्स आणि प्रेक्षकांच्या जयघोषाने मैदानावर क्रीडा सोहळ्याची रंगत चढली. जांभरुण बुद्रुक येथील वजनी कबड्डी स्पर्धा भास्करराव बेंगाळ साहेबांच्या प्रेरणादायी उपस्थितीमुळे अत्यंत यशस्वी ठरली आहे. हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.